नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात या आठवड्यात कसं हवामान राहण्याची शक्यता आहे, कोणत्या भागामध्ये महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता असणार आहे का, या आठवड्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे का, या संदर्भातले प्रश्नांचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच काळात येणाऱ्या 27 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकते. सध्या महाराष्ट्रावर वेलमार्क लो प्रेशर सोलापूर आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे. येणाऱ्या दिवसामध्ये या वेदर सिस्टमचा काय, कुठल्या गावामधून हा वेदर सिस्टम जाऊ शकते, कुठल्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, आज सुद्धा राज्यामध्ये काही भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. या संदर्भातले सर्व अपडेट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. या आठवड्यात आपल्या राज्यामध्ये काही भागात मान्सून दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. राज्यामध्ये काही भागात मान्सूनी पाऊस लवकरच या आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. सध्या आपण पाहू शकता महाराष्ट्रभरावर अनेक ठिकाणी सध्याच्या काळात ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटत आहे आणि सध्याच्या काळात कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार पाऊस देणारे ढग आपल्याला या सॅटेलाइट इमेजमध्ये दिसत आहेत. आपल्या राज्यामध्ये मागच्या 24 तासांमध्ये जो डिप्रेशन होता त्याचं रूपांतर इकडे सोलापूर आणि त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये वेलमार्क लो प्रेशरचा रूपात झालेला आहे आणि लवकरच हा well mark low pressure low प्रेशरमध्ये याचं रूपांतर होऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन गुजरातच्या भागावर बनलेला आहे, एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे उत्तर प्रदेशच्या भागावर बनलेला आहे. येणाऱ्या 27 तारखेला आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र पाहायला भेटणार आहे आणि यामुळेच आपल्या महाराष्ट्रामध्ये या आठवड्यात पाऊस वाढण्यासाठी अनुकूल वातावरण खास करून विदर्भाच्या भागांमध्ये आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, या संपूर्ण आठवड्यामध्ये आपण जर ECMWFचा मॉडेल बघितला तर राज्यामध्ये कसं हवामान असणार आहे या संदर्भातलं जर मी तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न केला तर इथे तुम्ही पाहू शकता सध्या अल्कुज आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये एक वेल मार्क लो प्रेशर म्हणजे तीव्र कमी दाबाचा क्षेत्र बनलेला आहे. आपण या सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा, या मॉडेलमध्ये सुद्धा पाहू शकता चक्रीसारखा वारा या भागामध्ये सध्या सुरू आहे आणि आपण पाहू शकता सध्या सकाळपासूनच आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाचे ढगं पाहायला भेटत आहेत आणि पुढील 24 तासांमध्ये सुद्धा राज्यामध्ये कोकण किनारपट्टीमध्ये जबरदस्त पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण असणार आहे. रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागात मुसळधार ते अतिमुसळधार ते एक दोन ठिकाणी पुढील 24 तासांमध्ये अतिवृष्टीसुद्धा पाहायला भेटणार आहे. आज राज्यामध्ये काही ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असो किंवा पुणे असो किंवा सांगली, सातारा, इकडे दक्षिण पश्चिमचा भाग असो, सोलापूर, लातूर, धाराशिव या भागापर्यंत काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. काही एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊससुद्धा पाहायला भेटू शकते आपल्याला. तसंच आज विदर्भामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण असणार आहे. अमरावती असो, नागपूर असो किंवा इकडे गोंदिया असो, भंडारा असो, चंद्रपूर असो, कापसी असो या भागात आज पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण दिवसभरात तयार होऊ शकते. आणि दिवसभरात काही भागामध्ये पाऊस होणार आणि संध्याकाळपर्यंत सुद्धा राज्यामध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण राहणार आहे. खास करून कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये सतर्क राहण्याची गरज आहे, कारण या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण दिसत आहे. पुण्यामध्ये सुद्धा आज पाऊस होणार आहे. पुण्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होत आहे, कारण हा वेदर सिस्टम पुण्याच्या दक्षिण भागामध्ये काही ठिकाणी बनलेला आहे. तर यामुळे पुण्याच्या भागामध्ये आपल्याला अशी परिस्थिती पाहायला भेटणार आहे. समोर वाढलं आणि जर आपण 26 तारखेवर आलं तर 26 तारखेला सुद्धा राज्यामध्ये मुसळधार पाऊस कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये असणार आहे. आणि हळूहळू हा वेदर सिस्टम जसं जसं समोर वाढेल तसं तसं विदर्भ, मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्या राज्यामध्ये या आठवड्यात पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण असणार आहे. विदर्भामध्ये येणाऱ्या 27-28 तारखेला मुसळधार पाऊस पडणार आहे. 26 तारखेचा मध्यरात्री होऊ शकते की हा सिस्टमचा प्रभाव आपल्या विदर्भावर पाहायला भेटणार किंवा 27 तारखेला हा वेदर सिस्टम जसा विदर्भाच्या दिशेनं समोर वाढणार तर त्यामुळे विदर्भामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. 27-28 तारखेला शक्यता निर्माण होत आहे की बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा एक वेदर सिस्टम डेव्हलप होऊ शकते. 27 किंवा 28 तारखेला अशी प्रोबॅबिलिटी आणि अशी शक्यता आहे. तर 27 आणि 28 तारखेला आपण जर स्थिती बघितली तर या वेदर सिस्टमचा प्रभाव आपल्या राज्यावर पाहायला भेटत आहे. आणि इकडे आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरामध्ये 28 तारखेला, 27 किंवा 28 तारखेला अशी परिस्थिती सध्या दिसत आहे. कमी दाबाचा क्षेत्र इकडे बंगालच्या उपसागरामध्ये तयार होताना आपल्याला दिसणार आहे. याचा परिणाम कुठल्या भागामध्ये राज्यामध्ये जाणवण्याची शक्यता आहे, तर सर्वाधिक याचा परिणाम आपल्याला कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. याचा प्रमुख कारण म्हणजे इकडे अरबी समुद्रामधून बंगालच्या उपसागराकडे वारे हे वाहणार आहेत आणि यामुळे अरबी समुद्रामधून जे आपला घाटमाथ्याचा भाग आहे तसंच कोकण किनारपट्टीचा भाग आहे यामध्ये आपल्याला वाष्पाचा पुरवठा वाढताना दिसणार आहे आणि यामुळे आपल्याला मध्य महाराष्ट्र, घाटमाथ्याचा भाग आणि इकडे मराठवाड्यातील काही भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. आपण या मॉडेलमध्ये सुद्धा पाहू शकता आपल्याला 28 तारखेला अशी परिस्थिती पाहायला भेटणार आहे. आणि या सिस्टममुळे जो की आता बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला आहे हा दरम्यान ओडिसा आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये धडकण्याची शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. आणि समोर याचं काय समोर डायरेक्शन असणार आहे, समोर हा कुठल्या गती आणि कुठल्या डायरेक्शन जातो यावर आपण लक्ष ठेवून आहोत. सध्या यामुळे आपल्याला आपल्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस पाहायला भेटणार आहे. एकंदरीतच राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला पावसाळी परिस्थिती पाहायला भेटत आहे. या मॉडेलमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे की अनेक भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते या आठवड्याभरात आणि 30 तारखेपर्यंत सततधार अशी परिस्थिती आपल्या राज्यामध्ये असणार आहे. आणि 30 तारखेनंतर 29 तारखेपासूनच राज्यामध्ये पाऊस कमी होणार आहे. त्यानंतर 30-31 तारखेपासून राज्यामध्ये पावसाळी परिस्थिती कमी होण्याची शक्यता आहे आणि राज्यामध्ये एकंदरीतच काही भागात मान्सूनसुद्धा या आठवड्यात दाखल होऊ शकते अशी शक्यता आहे. मुंबई आणि त्याचा आसपासच्या भागापर्यंत मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. आणि येणाऱ्या 1 किंवा 2 तारखेला मान्सून हा आपल्या राज्यातील काही भागापर्यंत पोहोचण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. असं आता सध्या वातावरण आपल्या राज्यामध्ये दिसत आहे. आपल्या विदर्भामध्ये मान्सून येण्यासाठी परिस्थिती अनुकूल असणार आहे का? कारण सध्या वेदर सिस्टम्स डेव्हलप होणार आहेत, पण मान्सून कुठपर्यंत या वेदर सिस्टममुळे आपल्याला येताना दिसणार आहे हे आपण निश्चितच तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये यावर अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, या आठवड्यामध्ये सर्वाधिक पाऊस कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये असणार आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये संपूर्ण आठवड्यात पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये अतिवृष्टीसुद्धा या भागात पाहायला भेटू शकते. त्याच काळात नाशिक तसंच छत्रपती संभाजीनगर, इकडे अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी या आठवड्यात पाऊस होण्याची शक्यता आहे. पुढील 3 ते 4 दिवस या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे आणि काही भागामध्ये मुसळधार पाऊससुद्धा पडणार आहे. इकडे धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली तसंच जालना आणि वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या भागामध्ये येणाऱ्या 27 आणि 28 तारखेला काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. तर या भागामध्ये सुद्धा या आठवड्यात चांगला पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण दिसत आहे. नंदुरबार आणि धुळ्यामध्ये सुद्धा 2-3 दिवस पुढील 27-28 तारखेपर्यंत चांगला पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. एकंदरीतच राज्यामध्ये 28 आणि 29 तारखेपर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे. त्यानंतर 30 आणि 31 तारखेपासून राज्यामध्ये पावसाची परिस्थिती कमी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टी घाटमाथ्यामध्ये पाऊस, हलका पाऊस किंवा काही ठिकाणी चांगला पाऊस पाहायला भेटू शकते. त्यानंतर राज्यामध्ये काही ठिकाणी पाऊस हा कमी होण्याची शक्यता दिसत आहे. तर एकंदरीतच या आठवड्यात राज्यामध्ये चांगला पाऊस होणार आहे आणि काही भागामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे, काही भागामध्ये अतिवृष्टी खास करून कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.